zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दगडफेकीतील तीस आरोपींना न्यायालयाने जामीन केला मंजूर. मोहम्मद पैगंबर साहेब ज्यांचे नाव जमिनीवर लिहून विटंबनेच्या निषेधार्थ नगर शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने फलटण चौकी कोठला येथे आंदोलन करण्यात आले होते. उडालेल्या गोंधळानंतर जमावावर पोलिसांकडून लाठी हल्ला करण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी अनेक संशयित आरोपींना पोलिसांच्या ताब्यात घेतले. न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असता आज न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने या घटनेतील तीस आरोपींना जामीन मंजूर केला. ॲडव्होकेट हाफिज जागीरदार, अख्तर सय्यद, रोमान सय्यद, शाहिस्ता सय्यद, रफिक बेग, मोहम्मद सलीम सय्यद, समीर पटेल, अरबाज शेख, ताज सय्यद, युनुस शेख, फिरोज शेख, जोएब सय्यद, नदीम सय्यद, रियाज बेग, हाफिज मोहसिन, अब्दुल गनी शेख, आयाज बेग, तहसीन बेग, रिजवाना पठाण, अरकान जागीरदार, शोएब शेख, सलमान जागीरदार, अयाज बेग, सफान तामटकर, दानिश शेख, नुमेर शेख, हारिस कंपाली, मिर्ताज शेख, आसिफ शेख, शोएब शेख, अकबर शेख, दावर शेख इतर वकिलांनी काम पाहिले.
अहमदनगर शहरात रांगोळ रांगोळी प्रकरणाच्या निषेधार्थ मुस्लिम समाजातर्फे रस्ता रोको आंदोलन कर जे करण्यात आलं होतं, त्यामध्ये एकूण चाळीस ते पंचेचाळीस लोकांना पोलिसांनी अटक केली, लाठीचार्ज केला. त्यामध्ये काही अज्ञान होते, बालगुन्हेगार होते, त्यांना वगळून तीस लोकांविरुद्ध लोकांना अटक करून अहमदनगर येथील अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयात हजर करण्यात आले होते. त्यामध्ये आरोपींना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाला होता. त्यानंतर तीन तारखेला या आरोपींना मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये घेण्याचा आदेश झाला. त्यानंतर यामध्ये आरोपितांच्या वकिलांनी जामीन अर्ज आम्ही दाखल केला होता आणि तो जामीन अर्ज आज न्या मान्य न्यायालयाने मान्य करून या आरोपींना पंचवीस हजारच्या जामीनवर काही शर्ती आणि अटीवर मुक्त केलेले. या या संपूर्ण खटल्यामध्ये अहमदनगर मुस्लिम ॲडव्होकेट्सनी संपूर्ण कामकाज पाहिलं, त्याबद्दल मी सर्व मुस्लिम वकिलांचे आभार मानतो. आणि आता जामीनची पूर्तता आम्ही करत आहोत. आज किंवा उद्या या आरोपींना नाशिक कारागृहातून सोडण्यात जामीनची पूर्तता झाल्यामुळे. आणि मी सर्व अहमदनगर शहरातील नागरिकांना एक विनंती करतो, आव्हान करतो की सा अहमदनगर शहरातील सामाजिक शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राहील या दृष्टीने सर्वांनी प्रशासनाला, पोलिसांना सहकार्य करावे आणि आपल्या अहमदनगर शहराची ऐतिहासिक परंपरा गुन्ह्या गोविंदाने राहण्याची तसंच सर्व धर्मियांचे राहण्याची परंपरा जी आहे ती सर्वांनी आणि आपण प्रत्येक जणांनी ती पाळली पाहिजे आणि प्रशासनाला मदत केली पाहिजे.
Ahmednagar जिल्ह्यामध्ये आम्ही वकील संघटनांनी अ, राज चेंबर इथं झालेल्या वादग्रस्त मध्ये अ, जे दा गुन्हा दाखल केला होता त्यामध्ये आम्ही सर्व वकील बांधवांनी मिळून जामीन केली आहे. न्यायालयाने त्या जामीन आज मंजूर करून आमच्या कामाला यश केलं. तेवढंच मला या अ, द्वारे सर्व लोकांना सांगायचं.
अपील करो, इसके बाद कोई ऐसा ना करे.
आणि मला सगळ्या लोकांना अशी रिक्वेस्ट पण करायची आहे की नगरचं वातावरण वारंवार बिघडत आहे हे काही लोकांच्या कारणामुळं, तर सगळे बांधवाला मला अ, विनंती आहे तर कुणी असं काय कृत्य करू नये जेणेकरून आपली शहरची शांतता भंग होईल. सर्व लोकांनी सालोखने राहावे आणि एक दुसऱ्याशी वादविवाद करू नाही. ज्या लोकांची जामीन झाली त्या लोकांना पण मला विनंती आहे की यापुढे त्यांनी पण गोडी गुलाबीने राहावे आणि आपले नगर शहरला जे ना शांततेपणे चांगल्यापणे हे करावे. आता लोकांचे सण वगैरे तर त्यामध्ये कुणी अनुचितपणे काही करू नये अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.
Zero news, it's news impact.